की ज्या मुलानं आणि मुलीनं कितीही गुन्हे करू द्या, तो गुन्हा माफ करण्याचं सर्वात मोठं न्यायालय, सर्वात मोठं न्यायपीठ म्हणजे ते आई नावाचं न्यायपीठ आहे. आणि तेच आई नावाचं न्यायपीठ, तेच खंडपीठ या चव्हाण कुटुंबियांच्या मधलं आठ नऊ वर्षापूर्वी स्वर्गाच्या ठिकाणी गेलं. त्यांना या ठिकाणी सद्गता प्राप्त झाली, स्वर्गवासी झाल्या, मनाच्या ठिकाणी आनंद झाला. कारण जन्माला येणारा प्रत्येक प्राणी कधी ना कधी मरणारा हे तुम्हाला अगोदरच साधू संतांच्या विचारातून ज्ञात आहे. बाप नावाचा प्राणी हा वेगळा आहे. कधी कधी शे- दुसऱ्याच्या शेतामध्ये काबाड कष्ट करत असताना पायाला चप्पल सुद्धा न मिळालेला हा बाप आपल्या मुलाच्या अंगावरती हजारो रुपयाची कपडे, हजारो रुपयाच्या चपला आपल्या पोराला मिळाव्यात आणि आपला पोरगा या समाजामध्ये ताट मानेनं जगावा हा विचार ज्याच्या अंतकरणाच्या ठिकाणी असतो तो म्हणजे आपला बाप असतो.